दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र शासनाने गुटखा आणि पान मसाल्यासारख्या पदार्थांच्या विक्री, साठवणूक, उत्पादन आणि वाहतुकीवर बंदी घातली आहे. कारण हे मानवी आरोग्यास हानिकारक आहे. तरीसुद्धा काही लोक मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती Nashik ग्रामीण पोलिसांना मिळताच आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरात संशयास्पद हालचाली असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. त्यांनी त्वरित पथकासह छापा टाकला आणि एक टाटा ट्रक MH 3 DV 7791 थांबवला व तपासणी ट्रकमध्ये वाराणसी आशिक आणि शुद्ध प्लस सिल्वर नावाच्या ब्रँडचे गुटखा, पानमसाला आणि सुगंधित तंबाखू आढळले. अवैध गुटख्याची वाहतूक करत असलेल्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींची नावे अली हसन गुलाम हुसेन वय 25, राहणार उत्तर प्रदेश आणि मेहताब इब्रार अली वय 22, राहणार उत्तर प्रदेश अशी आहेत. या आरोपींनी अवैधपणे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या मालाची किंमत 27,50,920 रुपये असून यात 7,50,920 रुपयांचा गुटखा आणि उर्वरित किंमत ट्रकची आहे. घोटी police ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे आणि त्यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांतर्गत कारवाई सुरू आहे. या कारवाईचे नेतृत्व Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. तर या मोहिमेत police निरीक्षक राजू सुर्वे आणि त्यांच्या पथकातील police अंमलदार प्रकाश कासार, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलविले यांचा सहभाग होता. police प्रशासनाने यापुढेही गुटख्याविरोधी कारवाई अधिक तीव्र करण्याचे आदेश दिले आहेत आणि यासाठी सर्व police स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. भगीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.